नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी गेवराई तालुक्यातील तांदळा या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी एक उपोषण सुरू आहे. नेमकं हे उपोषण कशासाठी सुरू आहे आणि नेमकं मागण्या काय आहेत या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. आणि विशेष म्हणजे उपोषणकर्ते आहेत Ajay_Patil_Salunke, ज्यांचे आत्तापर्यंत तुम्ही अनेक उपोषण पाहिले असतील, गोहत्या बंदीसाठी असेल, गोवंश साठी असेल किंवा अजून वेगवेगळ्या गोष्टीसाठी आत्तापर्यंत त्यांचे अनेक उपोषणं आपण पाहिलेले आहेत. आता हे जे उपोषण आहे या उपोषणासाठी नेमकं काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने हे उपोषण चालणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. पाटील, सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, गेल्या 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे, आज चौथा दिवस आहे, कशासाठी नेमकं हे उपोषण सुरू आहे?
या ठिकाणी गेल्या 1962पासून 140 तसेच अधिक गावांमध्ये हा पाणी प्रश्न या ठिकाणी बिकट आहे. हा लढा या ठिकाणी जनसामान्यांचा, शेतकरी हिताचा, शेतकरी अस्तित्वाचा हा लोकलढा आहे. त्या माध्यमातून या ठिकाणी उपोषण चालू आहे. या शेतकऱ्यांना या ठिकाणी 140 गावच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पाणी नाही. नांदेडपर्यंत या ठिकाणी पाणी गेलं 200-250 किलोमीटरपर्यंत, परंतु या भागाला पाणी नाही. मराठवाड्यातलाच एक भाग हा म्हणजे बीड जिल्हा, आणि बीड जिल्ह्यात म्हणजे हा गेवराई तालुका, इथं प्यायला देखील या ठिकाणी नागरिकांना पाणी नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी जायकवाडीचं पाणी यांना भगवान बाबाच्या गडाच्या पायथ्यापाशी सोडून याने एक 222 हवेलगत म्हणजे आताचा NH 61 तो हवे झालेला आहे, त्यालगत एक पाट काढावा, तसेच तेच पाणी या ठिकाणी सिंदफणा नदीत सोडण्यात यावं, हा एक या ठिकाणी मुद्दा आहे. तसेच या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधींनी ह्या प्रश्नासाठी त्यांचे जे आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हे पाणी आणू असं या ठिकाणी आश्वासन या शेतकऱ्यांना दिलं होतं, परंतु आतापर्यंत त्यांनी पाळलेलं नाही. तसेच या ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, जसे आम्ही गेल्या 20 वर्षापासून ह्या प्रश्नावरती लढत आलेलो, जसे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे शेतीमालाला 1.5 पट हमीभाव, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, सरकारने आश्वासन दिलेलं आहे कर्जमाफीचं. तसेच या ठिकाणी नदीजोड प्रकल्प करून या ठिकाणी मराठवाड्यासह महाराष्ट्रामधील जे दुष्काळी भाग आहेत ते मोठमोठे धरणं असतील, नद्या असतील, कोकणात जे पाणी या ठिकाणी समुद्राला वाहून जातं, तसेच पश्चिम ज्या वाहिन्या ज्याला आपण म्हणतो ज्या नद्या आहेत त्या उन्हाळ्यात देखील वाहतात, त्या नद्यांचं पाणी जर या ठिकाणी नदीजोड प्रकल्प करून जायकवाडीचा प्रकल्प असेल, असे मोठमोठाले जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये जर सोडलं तर शेती सिंचनाचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लागून महाराष्ट्रासह मराठवाड्यासह महाराष्ट्र दुष्काळमुक्त होऊ शकतो आणि शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो. तसेच या ठिकाणी आपलं हे सरकार हिंदुत्ववादी सरकार म्हणतं स्वतःला, आणि ज्यावेळेस गोरक्षण या ठिकाणी गोरक्षक या ठिकाणी गायींचे कसायची गाडी पकडतात, त्यावेळेस या ठिकाणी अशी गाडी पकडली का अशी सोडून देतात. आम्ही हजारो गाई आतापर्यंत वाचवलेल्या आहे. तो कायदा या ठिकाणी स्ट्रिक्ट झाला पाहिजे. त्या कायद्यात बदल करून अजामीनपात्र गुन्हा त्याच्यात दाखल झाला पाहिजे. 10-15 वर्षे त्याला सजा असली पाहिजे. दखलपात्र गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं गो हत्या या ठिकाणी थांबणार आहे. अशा या ठिकाणी विविध प्रश्नांसाठी तसे 1 रुपयात जो पीक विमा आहे शेतकऱ्याला या ठिकाणी 1 रुपयात पीक विमा ह्याच सरकारने चालू केला आणि ह्याच सरकारने बंद करण्यास ठरवलं. म्हणजे शेतकऱ्याला कुठेतरी लुटण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून 1 रुपयात जो पीक विमा होता तो चालू राहिला पाहिजे. तसेच या ठिकाणी अनेक या ठिकाणी जे प्रश्न आहेत, तसेच आतापर्यंत शेतीमालाला हमी भाव न दिल्यामुळे शेतकऱ्यांकडे हे कर्ज मागू लागलेले, कर्ज घेतलेलं बँका. पण वास्तविक जर पाहिलं तर हमी भाव न दिल्यामुळे, शेतीला पाणी न दिल्यामुळे सरकारकडं शेतकऱ्यांचे कोटी रुपये, लाखो रुपये घेणं आहे. हमी भावाची जी फरक आहे, जसं आता हा बूम आहे याला एक किंमत ठरलेली आहे. ही जर किंमत तुम्ही समोरच्याला दिली नाही तर ते या ठिकाणी तुमच्याकडे मागणार आहे. तसं शेतकऱ्यांचं या ठिकाणी इतकं घेणं आहे सरकारकडं की कोटी रुपये सरकार शेतकऱ्याचं घेणं आहे, ते या ठिकाणी व्याजासह त्यांनी परत दिलं पाहिजे शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना परत दिलं.
हा, परत दिलंच पाहिजे, कारण हमी भाव तुम्ही दिला नाही. दीडपट हमी भाव, जे उत्पन्नाच्या खर्चाचे दीडपट हमी भाव स्वामीनाथन आयोग सरकारने स्थापन केला आणि त्याची शिफारस सरकारच करत नाही. म्हणजे असे जे प्रश्न आहे याच्यामुळे पाणी न दिलं याच्यामुळे शेतकरी ह्या ठिकाणी आत्महत्या. बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या जर कुठं झाल्या असेल तर ते बीड जिल्ह्यात झालेले आहे. काय कारण आहे याचं? की ह्या राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष, शेतीला पाणी नाही, शेतीमालाला हमी भाव नाही, याच्यामुळे ह्या शेतकऱ्यावर या ठिकाणी हे वाईट दिवस आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. इथला तरुण 10-15 हजार रुपयांना काम या ठिकाणी कंपनीमध्ये करतो. वास्तविक पाहता 12 घंटे काम करून त्याला 15,000 रुपये भेटतात. परंतु शेतीमध्ये जर 3-4 एकर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो तर बिगेवर शेती आहे. परंतु तिथला शेतकरी 35 लाखाचा बंगला त्याच्याकडे आहे, मोठ्या मोठ्या फोर व्हीलर गाड्या त्याच्याकडे आहे. आपल्या इथल्या मुली तिकडं आपण देऊ लागलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे मराठवाड्यातल्या मुली पश्चिम महाराष्ट्रात जास्त आपण देऊ लागलो. याचं कारण म्हणजे तिकडं सुखी राहतात त्या मुली. जेव्हा म्हणलं तेव्हा पैसा वगैरे सगळं अवेलेबल असतं, सगळ्या सुविधा अवेलेबल असते. याचं एकमेव कारण आहे म्हणजे पाणी. आणि ते पाणी जर या ठिकाणी मराठवाड्याला, या बीड जिल्ह्याला, या गेवराई तालुक्याला जर मिळालं तर निश्चितच इथं शेती या ठिकाणी एकरामध्ये, हेक्टरमध्ये आहे. इथले लढाऊ या ठिकाणी शेतकरी आहे. आपण बीड जिल्ह्याची ख्याती बघत असाल, नेहमी या ठिकाणी अग्रेसर राहिलेला जिल्हा आहे. परंतु ह्या लोकांनी साधी इथं MIDC सुद्धा नाही ह्या जिल्ह्यामध्ये. याचं काय कारण आहे? याचं कारण एकच आहे की ह्या जिल्ह्याला पाणी नाही, त्याच्यामुळे MIDC होऊ शकली नाही. नाहीतर हजारो मुलांना या ठिकाणी रोजगार मिळाला असता आणि हजारो शेतकऱ्यांनी इतरांना रोजगार या ठिकाणी पाणी असतात दिला असता. कारण यांची शेती खूप आहे, एकरात 10-12 एकर शेतकऱ्याला शेती आहे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं गेल्या 25 तारखेपासून आज चौथा दिवस आहे, या आमरण या ठिकाणी उपोषण चालू आहे. आजपर्यंत आम्ही पाणी देखील घेतलं नाही, डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये तसं आहे.
गेले 4 दिवस झाले पाणी वगैरे काहीच घेतलं नाही.
पाणीसुद्धा आम्ही घेतलं नाही. पहिल्या दिवशी फक्त आम्ही पाणी घेतलं होतं, त्याच्यानंतर पाणी देखील आम्ही घेतलं नाही. आमचा आवाज कडक आहे, त्याच्यामुळे हा कडकच निघतो काही. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही यांना एकच विनंती, इथं या ठिकाणी खासदार आहेत, मोठे मोठे मंत्री आहेत, नामांकित मंत्री आहे. आज जर आपण पंकजा मुंडे बघितले असेल, धनंजय मुंडे बघितले असेल, बजरंग बाप्पा इथले आमदार, या ठिकाणी जर बघितलं तर हे नामांकित.
काय कोणाचा फोन वगैरे आला काही?
बजरंग बाप्पाचा खासदारांचा फोन आला होता आणि बाकीचा माधवजी जानकर साहेबांचा आला होता.
बाकी कोणाचा फोन वगैरे नाही?
त्यानंतर या ठिकाणी बाळा नांदगावकर मनसेचे त्यांचा आला होता.
स्थानिक नेत्यांचा कुठला? फक्त बजरंग सोनवणे यांचा झाला.
आणि स्थानिक नेत्यांचा इथले जे आमदार आहेत त्या आमदाराचा अजून फोनसुद्धा नाही. म्हणजे मतदानाच्या वेळी ह्या गावातून त्याला लीड आहे, इथून खासदारला असेल, आमदारला असेल.
हां हां.
मग तुम्ही ह्या लोकांचं फक्त मतदान आणि यांचा वापर करण्यापुरते या परिसरातून त्यांनी लीड दिलेलं आहे.
पण मला सांगा, अजून आंदोलन करायचंच म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन आहेत, त्यासाठी आमरण उपोषणच कशाला?
आता वास्तविकता काय माहिती का, मी अनेक आंदोलन केले, मंत्र्याच्या गाड्या फोडल्या, आमदाराच्या घरापायी जाऊन बसलो, यांना घराच्या बाहेर निघून दिलं नाही, यांना गावातून हाकलून दिलं, काळे झेंडे दाखवले, मुख्यमंत्र्याच्या सभा उधळल्या, अनेक आंदोलनं केले, अनेक गुन्हे माझ्यावर दाखल झाले.
हां हां हां.
आणि त्याच्यामुळे मला 4 जिल्ह्यातून हद्दपार गेलेले आहे सध्या आक्रमकतेमुळे.
अच्छा अच्छा.
मी खऱ्या अर्थानं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, छत्रपती शिवाजी महाराज हे जे क्रांतिवादी जे आपल्या अहिल्याबाई होळकर असतील, ह्या ज्या स्त्रिया आहेत, सावित्रीबाई असेल, ह्या क्रांतिकारी लोकांचा आदर्श घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. आणि ह्या क्रांती मी अनेक वेळा करून दाखवलेली आहे. अनेक गुन्हे माझ्यावर दाखल झालेले. एकही गुन्हा मारामारीचा, हानाहानीचा, कोण वाईट चारित्र्य हाण्याचा एकही गुन्हा माझ्यावर असा दाखल नाही. सर्व गुन्हे सामाजिक चळवळीतून गुन्हे झालेले, त्याच्यामुळे मला हद्दपार केलेलं आहे. आज आंदोलन मोठं करायला जावा तर परत त्या ठिकाणी तो त्रास होतो किंवा त्या त्रासाला आपण घाबरत नाही, परंतु बळी हा कधी गेला पाहिजे माहिती का? क्रांती होऊन हा बळी गेला पाहिजे. मला मरण्याचं दुःख नाही किंवा जेलमध्ये जायचं दुःख नाही, परंतु आपण जेलमध्ये गेल्याच्या जसं ते क्रांतिकारक जेलमध्ये गेले, ते फासावर गेले, पण हजारो क्रांतिकारक तयार झाले त्यांच्या रक्तातून. संभाजी महाराजांचं बलिदान झालं, पण हजारो त्या रक्ताच्या थेंबातून या ठिकाणी ते क्रांतिकारक नंतर तयार झाले आणि त्यांनी स्वराज्य मिळवलं, त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवलं. तशी ज्यावेळेस अवस्था येईल तर आपणही जाणार आहे. माझं तर डोकं कधी कधी असं फिरतं, हातामध्ये हत्यार घ्यावं आणि हे भ्रष्टाचारी मारावे आणि कायमचं जेलमध्ये जावं किंवा स्वतःला संपवून घ्यावं. ती स्टेप पण मी गाठणार आहे पुढं येणाऱ्या काळामध्ये. पण त्याच्या आधी मला हा झोपलेला समाज, हा झोपलेला शेतकरी आणि हा झोपलेला या क्रांतिकारक, प्रत्येका तरुणांमध्ये एक क्रांतिकारक दडलेला आहे, तो क्रांतिकारक जागा करूनच मी ते नंतर पाऊल उचलणार आहे. ह्या राज्यव्यवस्थेला आणि ह्या अधिकाऱ्याला जर जाग नाही आली तर भविष्यातलं पाऊल आमचं येणाऱ्या काळामध्ये तेच असणार आहे. परंतु लोकशाहीने आपल्याला उपोषण, आमरण उपोषण या ठिकाणी सगळं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यामुळे आमरण उपोषण आता हाच एक पर्याय सध्या राहिलेला आहे आणि म्हणून आमरण उपोषण करण्याच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे ठरवलेलं आहे.
आंदोलन असेल तर कुठेतरी खोटे नाटे गुन्हे, आपल्या सोबतच्या सवंगड्यावर खोटे नाटे गुन्हे करण्याचा, दाखल करण्याचा असा काही प्रकार घडतो म्हणून कुठेतरी शांततेत मार्ग पकडलाय.
हा तेच होतं ना, आपला बळी गेला त्याचं काही नाही, पण जे तरुणांचं शिक्षणाचं वय असतं त्यांच्यावर गुन्हे मुद्दाम हे दाखल करतात, त्यांचं करिअर बरबाद होतं. ह्या सगळ्या गोष्टी पाहून आपण हे उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अनेक उपोषण आतापर्यंत आपण केलेले आणि रिझल्टात्मक उपोषण केलेले, म्हणजे आपल्या उपोषणातून 10 पैकी 4 तरी मागण्या आपण मान्य करण्यास या ठिकाणी भाग पाडलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल त्यावेळेस आम्ही आमरण उपोषण केलं होतं. नदीजोड प्रकल्प असेल त्यासाठी गेलं होतं, तर 12,000 कोटी रुपये या सरकारने त्यासाठी जाहीर केले, पण अंमलबजावणी कुठलीच नाही. असे अनेक रस्त्याचे खड्डे असतील, असे अनेक उपोषण आपण आतापर्यंत केले, यशस्वीरित्या पार पाडलेले. पीक विम्याचा प्रश्न असेल, असे अनेक उपोषणं आपण पार पाडलेले. हे पार पाडत असताना याला खर्च लागतो. हा खर्च आपण आतापर्यंत 4 ते 5 एकर जमीन स्वतःची वडिलोपार्जित बागायती जमीन विकून लढा लढलेलो आहे आपण. म्हणजे आपण मॅनेज होत नाही ह्या गोष्टी कोणत्याच नाही. आणि आपलं उपोषण खरं असतं. आपण अधिकाऱ्यांना, डॉक्टरांना सांगितलेलं आम्हाला चेक करा, उपचार घ्यायचा का नाही आम्ही ठरवू, पण आम्हाला तुम्ही चेक करा. का चेक करा? आम्ही काही घेतलं का नाही हे तुम्हाला रिपोर्टद्वारे कळेल, म्हणून आम्ही म्हणतो चेक करा.
बरोबर.
असं आमचं थोडक्यात.
नाही, पण आज मला सांगा, 4 दिवस झाले उपोषण करा, अधिकार आहे तो सगळ्यांचा, उपोषण केलंच पाहिजे, परंतु कुठेतरी पाणी घ्यायला पाहिजे असं वाटत नाही? जीविताला धोका वगैरे निर्माण होऊ शकतो यातून.
मला हेच बघायचं आहे की हे राज्यकर्ते किती झोपलेले. एक व्यक्ती 4 दिवसापासून पाणी घेत नाही, तरी तुम्ही आमदार असेल, खासदार असेल, नुसते फोन तुम्ही करू लागले, तुम्ही ती दखल घेत नाही. तुम्ही किती गेंड्याच्या कातडीचे बनलेले, तुमच्या संपत्त्या करोडीनं झाल्या आणि आम्हाला इथं आम्ही पाणी घेत नाही उपोषणामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी, तरी तुम्ही जागे होत नाही. मग आमच्या पर्याय काय? मग आम्ही हत्यारं घ्यायचे का तरुणांनी? तुम्हाला गोळ्या घालायच्या का? पर्याय काय राहिला दुसरा? एकतर आम्ही मरून घेणं, आम्हाला विचार स्वस्त बसून देत नाही आणि तो विचार स्वस्त बसून देत नाही न आपण मग त्या ॲक्शन घ्यायच्या का? आता हे त्यांना कळायला पाहिजे. नाहीतर
काय वाटतं, तुम्ही बी हिंदुत्ववादी आहात आणि सरकारही स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेत आहे, कुठेतरी हे सरकार तुमच्या मागण्या मान्य करेल किंवा तुमचं ऐकेल असं वाटतंय तुम्हाला?
आता मला सांगा, हिंदुत्ववादी सरकार आहे, आता चेहरे जर बघितले तर सगळे सेक्युलरवादी त्याच्यात आहे बघा तुम्ही. आता यांनी जे महाराष्ट्रामध्ये जे सरकारचा जोडजमा केला तो जोडजमा या ठिकाणी सर्व इतर सगळे गोळा करून ह्या आधी यांना भ्रष्टाचारी म्हणत होते की नाही?
हां.
अजितदादाला हे भ्रष्टाचारी म्हणत होते, 72,000 कोटीचा घोटाळा. हे जर तुम्ही बघितलं तर आज सत्तेमध्ये कोण आहे?
तेच लोक सत्तेमध्ये आहे.
बरं.
हिंदुत्ववादी हा जो विषय आहे, यांचं हिंदुत्ववाद हे फक्त यांचे पोळ्या भाजण्यासाठी असं मला वाटतं. मग मी बी हिंदुत्ववादी होतो, एका बी केस माझ्यावर या ठिकाणी स्वतः लज्जा वाटावी असं एकही गुन्हा नाही. मग हिंदुत्वासाठी, गोरक्षणासाठी, लव जिहादसाठी, शेतकऱ्यांसाठी, असे सामाजिक प्रश्नासाठी माझे आंदोलन झाले. मग मला याने हद्दपार करावं म्हणजे यांना काहीतरी थोडीफार लाज वाटले पाहिजे होती, पण ती वाटत नाही यांना. म्हणजे हिंदुत्ववादी यांचा बेगडीपणा आहे. मग तुम्हाला जर खरंच गोरक्षण करायचं आहे तर गोरक्षण तुम्हाला करायचं आहे तर मग हे कायदे स्ट्रिक्ट करा ना, मग गोरक्षण ऑटोमॅटिक होईल ना, खरं आहे की नाही?
बरोबर.
पण ते नाही करायचं यांना. यांना फक्त कच्चा कायदा करून दोन्ही भागलं पाहिजे, यांचे हप्ते बी चालले पाहिजे आणि गाई बी काटल्या पाहिजे आणि गोरक्षणाचे बी यांचं मतदानासाठी गोरक्षण गोरक्षक आरडून यांचं मतदानासाठी यांचा उपयोग आहे असं मला वाटतं. मी त्याच्यातून गेलेलो आहे म्हणून मला असं वाटतं. म्हणजे बेगडीपणा यांचा बाजूला करावा आणि छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व यांनी पत्करावं. छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व असं होतं की जशाच तसं उत्तर या ठिकाणी छत्रपती देत होते. त्यांच्याकडे हे नाही राहिलं, यांच्याकडे हे कपटी हिंदुत्ववादी घेऊन या ठिकाणी मिरवते, असा माझा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे माझ्या अनुभवातून.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि तुमचं उपोषण पण बीडमध्येच आहे. काय वाटतं, पालकमंत्री याचं दखल घेतील असं वाटतं तुम्हाला?
आता यांचे काही निर्णय अजित पवारांचे चांगले आहे, शेतकऱ्या काही धडाडीचे निर्णय काही, परंतु मग आता त्यांनी पालकमंत्री ह्या नात्यानं खऱ्या अर्थानं इथे येऊन गेले ते गेवराईला, त्यावेळेस यांना निवेदन पोचलेले होते, त्यांना पण निवेदन दिलं आपण ते मागं पाठीमागं त्यांच्या सावे मंत्र्याला, सावे साहेबाला.
बरं.
तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि घेतील अशी आम्हाला आशा शक्यता वाटते. आता जर नाही घेतली तर पुढचं पाऊल आपण उचलणारच आहे, पण त्यांनी घेतील अशी अपेक्षा वाटते. बीड जिल्ह्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे, मग हा बीड जिल्हा त्यांनी दुष्काळमुक्त करावा.
तर पाटील, मला सांगा, तुम्ही बीड जिल्ह्यातील तांदळा हेच गाव का निवडलंय आणि दुसरी गोष्ट इथलच्या लोकांचा प्रतिसाद कसा आहे? 140 गावासाठी लढा उभा केलाय म्हणतात, तर 140 गावातील लोकांचा काय प्रतिसाद आहे?
हे भरपूर हजारो लोक या ठिकाणी भेटी देऊन चाललेले आहे. आणि तांदळा गाव निवडायचं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या लोकांचा आणि माझा 10 वर्षापासून संपर्क आहे. आमचं कार्य 20 वर्षापासून आहे.
बरं.
या ठिकाणी आपले ओमकारदादा शेंबडे पत्रकार, तसेच या ठिकाणी इथले कर्तव्यदक्ष युवा सरपंच नवनाथ पाटील गवते आणि या ठिकाणी संतोषजी भारती यांच्या आधीचेच कॉन्टॅक्ट होते. त्यावेळेस जे मी यावेळेस तुमचं नारायणगड वगैरे आलतो त्यावेळेस हे तरुण देखील त्या ठिकाणी होते, छत्रपती संभाजी महाराज आलते, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी बीड दौऱ्यावरती आलतो, त्यावेळेसच संपर्क होता सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि त्यावेळेस मी म्हणलं तुमच्या गावामध्ये येऊ लागलो म्हणलं मी, म्हणजे मी फिरत चाललो होतो, भरपूर फिरलो मी.
अच्छा.
त्याच्यानंतर इथले लोकांचा म्हणजे एक वेगळं लोक आहे, म्हणजे हे लोक म्हणजे असे आहे का, हे जीवाला जीव देणारे लोक आहे. यांच्यामध्ये त्या भावना आहे, ज्या महापुरुषांच्या विचाराच्या ज्या भावना आहे त्या यांच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की इथून आपण या ठिकाणी बीड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला दिशा देऊ शकतो. आज जर तुम्ही प्रश्न पाहिले तर बीड जिल्ह्याचे तसेच गेवराई तालुक्याचे 140 गावाचे तसेच महाराष्ट्राचे, हे महाराष्ट्राला सुखी करू शकते असे आपले प्रश्न आहे या ठिकाणी. आणि इथून जर आपल्याला ग्रीप भेटली, हे लोकांनी साथ दिलेलीच आहे. माता भगिनी देखील त्यांच्या डोळ्यामध्ये रोज पाणी, म्हणजे कुठंतरी हा जो भाग आहे हा मायाळू भाग म्हणून गणला जातो. इथल्या लोकांना त्या भावना आहे ज्या आज या ठिकाणी विविध ठिकाणी या भावना मेल्यात, परंतु ह्या लोकांमध्ये त्या भावना आहे आणि ह्याच या ठिकाणी ह्या महाराष्ट्राला दिशा देऊ शकते असं मला वाटलं आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी उपोषणाचा निर्णय घेतला.
आपण बघितलं असेल, आंतरवाली सराटीमध्ये देखील असंच मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं आणि कुठंतरी आंदोलन बंद करावं किंवा उपोषण मागं घ्यावं यासाठी त्या ठिकाणी लाठीचार्ज सारखा प्रकार घडला. तसं काही दबाव येऊ शकतो किंवा काही कुठला तुम्हाला फोन वगैरे, फोन कॉल, दबाव असं काही येतं?
नाही, याचा दबाव तर येणार आहे. आता आणि आमच्या संभाजीनगरला उपोषणाला बसलो होतो, तिथं पोलिसांनी आमचा अटॅक केला होता, पण आमच्या कोणी योगायोग बघा, सकाळी लोक कमी होते तिथं, अचानक त्यांनी रेड मारले, आमचा मंडप काढला, आम्हाला उचलून नेलं. म्हणजे असे प्रकार होत असत्या, इथंही तो प्रकार होऊ शकतो. परंतु तो झेलवण्यासाठी या ठिकाणी मला एकच या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला आया बहिणीचं रक्त सांडून किंवा तरुणांचं रक्त सांडून या ठिकाणी आम्हाला न्याय नको आहे. आम्हाला या ठिकाणी सनदशीर, आम्ही आमरण उपोषणाला सनदशीर मार्गाने बसलो ना, तर आम्हाला त्याच पद्धतीने यांनी वागणूक दिली पाहिजे. आणि जर तसं जर पाऊल त्यांनी उचललं तर ते जबाबदार लोक आहे. तुम्हाला मी पहिले सांगितलं, आम्ही क्रांतिकारी, मग यांना बी त्याच भाषेत नंतर का होईना आम्ही या ठिकाणी इथले आमदार, खासदार आणि हे जे अधिकारी त्याच भाषेत त्यांना उत्तर दिलं जाईल. मग भलं आमचा प्राण द्यायचं काम पडलं, जर मला काही होऊ दे, पण या काही जर इथल्या व्यक्तीला जर धक्का लावला यांनी, धक्का लावणाऱ्याला त्याच भाषेत नंतर का होईना उत्तर दिलं जाईल. त्याला देखील जर यांनी लाठीचार्ज केला, काही केलं तर त्याच भाषेत यांनासुद्धा आम्हाला माहिती आहे कायदा काही भेटला. अजून आंतरवली सराटीचे गुन्हे माग घेतले नाही, हे काही गुन्हे माग घेत नाही, परंतु त्याच भाषेमध्ये नंतर यांना उत्तर दिलं जाईल. ज्या भाषेमध्ये ते आम्हाला मारतील त्याच भाषेमध्ये आम्ही त्यांना ठोकू, हे मात्र निश्चित आहे.
तर हे होते Ajay_Patil_Salunke. शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी खऱ्या अर्थानं ते उपोषणाला बसलेले आहेत आणि विशेष म्हणजे संभाजीनगरचे रहिवासी असून बीड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि बीडच्या गेवराई तालुक्यातील तांदळा गावामध्ये उपोषण सुरू आहे. गेल्या 4 दिवसापासून बिना अन्नपाण्याचं हे उपोषण सुरू आहे. अजून देखील कुठलाही सरकारी कर्मचारी, अधिकारी त्यांच्याकडे आलेला नाही. ही मोठी शोकांतिका आहे आणि बीड जिल्हा नेहमीच दुष्काळग्रस्त जिल्हा आहे आणि तसं पाहिलं तर सरकारने जर योजना राबवल्या तर बीडमध्ये चांगला काळ येऊ शकतो, पाणी लवकरच उपलब्ध होऊ शकतं, परंतु याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, त्यामुळेच असे उपोषण करावं लागतात आणि लोकांचा प्रतिसाद देखील त्यांच्या या उपोषणाला खूप मोठा आहे. 140 गावातील शेतकरी या ठिकाणी रोज येत आहेत. आता बघूयात नेमका सरकार नेमका या उपोषणाकडे कशा पद्धतीने पाहत आहे आणि नेमका सरकारी अधिकारी काय यावरती निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.